सकाळची वेळ आणि किचनचा गोंधळ. एकीकडे मस्त बनवली भेंडीची भाजी आणि एकीकडे करायच्या चपात्या. तर गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. रोज सकाळी उठलं की जबाबदाऱ्यांना सुरुवात होते. कोणाचा जॉब, कोणाचा किचन, तर सगळेच जण आपापल्या कामात व्यस्त असतात आणि घड्याळाचा काटा मात्र पटपट पुढे जातो. जेव्हा कामं असतात तेव्हा कळतही नाही वेळ कधी निघून जाते ती. तर माझंही तेच असतं. सकाळी एकदा सहाला उठलं की सगळं रुटीन चालू होतं. सगळ्यात फर्स्ट तर मिस्टर जातात, त्यानंतर मग छोट्या मुलीचं, मग मोठी मुलगी जाते ऑफिसला आणि मग माझी कामं सगळी निवांत असतात. तर या पद्धतीने असते माझी सकाळ. मैत्रिणींनो, तुमची सकाळ कशी असते? प्रत्येकाचं वेगवेगळं रुटीन असतं आणि यातूनच आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. नवीन पहाट, नवीन दिवस आणि नवीन खूप सारं अनुभव. सकाळी सकाळी मस्त भेंडीची भाजी बनवली. आता एक तांदूळची भाजी बनवायची आहे, चपात्या बनवायच्या. अर्ध आवरलंय, अर्ध बाकी आहे आणि तुमच्यासोबत मस्त गप्पा मारायला आली आहे. तवा गरम झालाय मस्त आणि आपली चपाती रेडी झालेली आहे. तर आपण ती भाजून घेऊया.
Good morning. So आपली चपाती रेडी झाली आहे. आम्ही लहानपणी आईच्या हातची अशी मस्त गरम गरम चपाती आणि चहा खायचो आणि खूप छान वाटायचं ते. एकीकडे आई गरम गरम चपात्या करायची आणि एकीकडं आम्ही सगळे बहीण भाऊ मस्त चहा आणि चपाती खायचो गरम गरम. अजूनही बऱ्याच ठिकाणी हाच नाश्ता असतो, एकदम हेल्दी आणि छान.
मोजून दहा मिनिटात दहा चपात्या होतात. एक मिनिट चपाती करायला आणि भाजण्याला जातो. टम्म फुगतायत.
जेवण चालू आहे. हो, या या. बर, चालेल. आमच्याकडे भाकरी नाही बनवल्या आज, फुलके बनवलेत मस्त चपात्यांचे गरमागरम. भाकरी आम्ही संध्याकाळी बनवणार. हो, भाकरी पण बनवायची, पण आता नाही बनवायची.
फुलके म्हणजे चपाती आहे. फुलके म्हणजे हॉटेलची मैद्याचे फुलके नाही, आपल्या गावाच्या चपात्या. सो त्या झाल्यात आता माझ्या. सो आज माझा बड्डे आहे आणि मला सुंदर असा बुके भेटलेला आहे गुलाबाचा, पाहू शकता. रांगोळी दुपारी तीन वाजता. आत्ता जेवणाचा टाइम आहे, स्वयंपाक चालू आहे. मस्त शेतातली गावाकडची तांदूळच्याची भाजी. Happy birthday, thank you. खरं तर आज तारखेप्रमाणे रिअल बड्डे माझा आणि दाखल्यावरती तीन तारीख टाकल्यामुळे तीनलाही सेलिब्रेशन होतं आणि आई वडील आज सेलिब्रेशन करतात, ज्यांना खरी जन्मतारीख माहिती ते. तर दादा thank you. आमची अहिल्यानगर पारनेर. पण बघ बुके फार सुंदर आहे.
जय महाराष्ट्र. कितवा? काहीच प्रॉब्लेम नाही सांगायला. फोर्टी थ्री बर्थडे माझा. मला सांगायला काहीच प्रॉब्लेम नाही. पण कॅमेरा व्यवस्थित सेट नव्हता होत. वय सांगायला त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही. जो आहे तो आहे. मला हसू आलं फक्त विचारलं म्हणून, बाकीचं काही नाही. हो, फोर्टीच्या पुढे आहे. काय प्रॉब्लेम असायला पाहिजे सांगायला? काहीच नाही. वय खरं सांगितलेले कमी होणार नाही आणि वाढणारही नाही. भाजी निवडते. बघा, वय सांगितलं तरी पण हसू आलं ना. सांगू की नको? <laughs> सांगायला प्रॉब्लेम नाही, विचारलं म्हणून हसायला आलं. म्हणजे किती कुतूहल असतं ना. कशाची भाजी आहे? तांदूळचा माहित आहे का? गावाकडच्या आहे म्हटल्यावर नक्कीच माहित असेल. ओके, नक्की येऊ.
आपली याला मुंबईला चवळीची भाजी म्हणतात, पण आपल्या गावाला याला तांदूळचा बोलला जातो. पण इथं मुंबईत तांदूळचा बोललं तर कोणाला समजत नाही. अ, इकडे चवळी म्हणून या भाजीला ओळखलं जातं. पण आमच्या अहिल्यानगर भागामध्ये याला तांदूळचा बोलला जातो. तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात? मुंबईमध्ये बोलायचं तांदूळचा. हो, गावाकडच्या भाज्यांची नावं घेतले की इकडे समजत नाही काहींना. शेतात न लावता आपोआप उगून येणारी पावसाळी रानभाजी आहे आणि खरंच खूप टेस्टी लागते. हिला शापू, मेथी किंवा कोथिंबीर सारखं बी लागत नाही. अगदी शेतामध्ये आपोआप उगून येते ही. सगळ्यांना माहिती असेल. पाथर्डीची किंवा तांदूळच्याची या रानभाज्या असतात आणि या शेतामध्ये आपोआप उगवल्या जातात. ह्याला कोणतं बी टाकण्याची गरज लागत नाही. आणि कोणतंही केमिकल वगैरे न वापरता या भाज्या जेव्हा शेतामध्ये उगतात त्याची टेस्ट खरंच खूपच छान लागते. आमच्याकडे ही भाजी खूप आवडीने खाल्ली जाते. भाकरी आणि तांदूळच्याची भाजी करायलाही अगदी सोपी आहे. हो, शापूची भाजी काहींना आवडते, काहींना नाही आवडत. काहींना त्याचे ढेकर लागतात, त्यामुळे नाही आवडत. पण आमच्याकडे आवडते. माझ्या मुलींना तर खूप आवडते शापूची भाजी. रानभाज्या चांगल्याच असतात. नाहीतर इकडे सगळं केमिकलचं, अगदी दुधापासून तर भाज्यांपर्यंत काही ओरिजिनल नाही. दूध विकत घेऊन सुद्धा सगळं पावडरचं दूध असतं. त्यात लिंबू पिळलं तरी कधी दूध दूध फुटत नाही. असं दूध मिळते इथे. पण पर्याय नसतो शहरी लोकांना. चष्मा किती आहे? आता हे काय लॉजिक? किती असतात चष्मा?